जिंतूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अकोली शिवारातील नदीवरील पुलावर मध्यरात्री भीषण अपघात होऊन चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे जखमी झालेत. ही घटना आज 12 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. गंगाखेडहून उज्जैनकडे जाणारी MH 14 KF 2790 क्रमांकाची इर्टिगा ही कार पुलाच्या कठड्याला जोरात धडकली.
लिया.
प्राथमिक माहितीनुसार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या भीषण दुर्घटनेत रोहन राठोड, बालाजी ओटी, अभिजित शिंगाडे आणि बालाजी घोरपडे यांचा मृत्यू झाला, तर गणेश रोकडे यांच्यासह एक जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच जिंतूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. जखमींना त्वरित रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव पुढील तपास करत आहेत. तसेच पोलीस अधीक्षक श्री परदेशी आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री बेनिवाल यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.